नमस्कार. अनेक तरुणांना बाबासाहेबांबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता असते, पण सुरुवात कुठून करावी हे त्यांना समजत नाही. तर मी तुम्हाला सांगेन की बाबासाहेबांचं काही वाचण्या अगोदर तुम्ही बाबासाहेबांबद्दल समजून घ्या आणि बाबासाहेबांबद्दलचं वाचा. तर झालं असं की काही महिन्यांपूर्वी मी चैत्यभूमी परिसरामध्ये पुस्तकं विकत घेत होतो. त्यावेळी मला तिथला विक्रेता असं म्हणाला की तुम्ही हे पुस्तक विकत घ्या. तर म्हणून मी ते बघितलं आणि ते पुस्तक होतं हे, Jagdish ohol लिखित जग बदलणारा बाप माणूस. आणि हे पुस्तक मी विकत घेतलं. मी तुम्हाला खरं सांगतो, तुमच्या मनामध्ये जर बाबासाहेबांबद्दल आदर असेल तर हे पुस्तक वाचल्यानंतर तो आदर लाखो करोडो पटीने वाढेल. कारण या पुस्तकामुळे मला अनेक नवीन गोष्टी समजल्या. आणि ही बाबासाहेबांची बायोग्राफी नाहीये, तर बाबासाहेबांच्या आयुष्यात घडलेल्या संघर्षमय गोष्टींमधून आपल्याला कशी प्रेरणा घ्यायची आहे हे यामध्ये सांगितलेलं आहे. तर हे खूप इन्स्पायरिंग Book आहे. आपण म्हणतो की Babasaheb इतके शिकले होते, तितके शिकले होते, पण आपल्याला हे माहीत नसतं की ते कसे शिकले होते. म्हणजे आज सुद्धा जर आपण परदेशात शिक्षण घ्यायचं ठरवलं तर ती खायची गोष्ट नसते. पण आता विचार करा की Babasaheb Ambedkar स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कसे शिकले असतील. फक्त स्वतःच्या समाजासाठी नाही, तर स्त्रियांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सगळ्याच वर्गांसाठी बाबासाहेबांनी काय केलंय हे जर तुम्हाला समजून घ्यायचंय ना, तर हे पुस्तक मला खूप इम्पॉर्टंट वाटतं. जातीच्या रकान्याच्या बाहेर येऊन जेव्हा तुम्ही हे पुस्तक वाचाल तेव्हा तुम्हाला असं वाटेल, ह्या पुस्तकाचं जर मी एका वाक्यात वर्णन केलं तर मला असं वाटतं की एखाद्या शाहिरानं उभं राहावं आणि डफावर हात मारून छत्रपती शिवरायांचा एखादा पोवाडा गावा ना, त्या पद्धतीनं, त्या ऊर्जेनं Jagdish ohol यांनी या पुस्तकात बाबासाहेबांबद्दल लिहिलेलं आहे. राजांचा पोवाडा ऐकल्यानंतर ज्या प्रकारे आपल्या अंगावरती शहारे येतात आणि स्फुरण चढतं आणि रक्त सळसळतं ना, अगदी त्याच प्रकारे हे पुस्तक वाचल्यावरती तुम्हाला सुद्धा वाटेल की आपण सुद्धा काहीतरी करू शकतो, आपण सुद्धा बाबासाहेबांप्रमाणे बनू शकतो. ही ताकद देणारं असं हे प्रेरणादायी पुस्तक आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सजेस्ट करतो की हे पुस्तक नक्की वाचा. जय भीम, जय शिवराय.